पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सरदार पटेल हायस्कूल अणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. विषय मराठी, इयत्ता दहावी, पाठ क्रमांक तेरा, कर्ते सुधारक कर्वे. मी श्री जाधव आर एस, उपशिक्षक, सरदार पटेल हायस्कूल अणे, आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. चला तर विद्यार्थी मित्रो, आज आपण पाहूया पाठ क्रमांक तेरा, कर्ते सुधारक कर्वे. कर्ते सुधारक कर्वे पा परिचय पाहू पाठाचा पहिल्यांदा आपण. याचे जे लेखक आहे डॉक्टर शिरीष गोपाळ देशपांडे, जन्म एकोणीसशे बावन्न, प्रसिद्ध कवी आणि लेखक. एप्सिलॉन, ये सखे ये, स्वातंत्र्याचे मृत्यूपत्र हे कविता संग्रह, राजा शहाजी ही महाकादंबरी, शिवछत्रपती ही पटकथात्मक कादंबरी, अरण्यकांड, प्रचारक, पंचमस्तंभ, जन्मभूमी, पाताळयंत्र इत्यादी कादंबऱ्या, शून्यपर्ण हा एकांकिका संग्रह असे चौफेर लेखन प्रकाशित. महाराष्ट्राबाहेर बडोदा येथील प्रादेशिक साहित्य संमेलनाचे तसेच वणी येथील सहासष्टाव्या विदर्भ साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. आता या पाठात त्यांनी काय सांगितलंय तर महर्षी कर्वे यांचे नाव समाजसेवक म्हणून चिरस्मरणीय आहे. कर्वे यांनी आपली सर्व कार्यशक्ती स्त्री शिक्षणावर केंद्रित केली. महिला विद्यापीठ ही कल्पना मूर्त रूपात साकार केली. समाजासाठी केलेल्या एकूण महान कार्यासाठी महर्षी धोंडो केशव कर्वे यांना एकोणीसशे अठ्ठावन्न साली भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारत सरकारने त्यांच्या कार्याचा गौरव केला. आणि प्रस्तुत पाठात लेखकाने महर्षी कर्वे यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि कार्यांचा परिचय करून दिला आहे, तो आपण पाहणार आहोत. बा रेडिओवर रात्रीच्या बातम्यात आले होते की भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे वयाच्या एकशे पाचाव्या वर्षी निधन झाले. माझ्या आजोबांचे डोळे टिचले. कळत्या वयात जाणवू लागले की नातेवाईक नसलेले गृहस्थ एकशे पाचाव्या वर्षी जाऊन सुद्धा त्यांच्यासाठी डोळे भरून येत असतील तर त्यांचे कार्य खूपच मोठे असले पाहिजे. लेखक सांगतात का एका रात्री रेडिओवर बातम्या सांगितलं की महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे निधन झाले, त्यावेळी माझ्या आजोबांचे डोळ्यात पाणी आलं. मग मलाही प्रश्न पडला, एकशे पाच वय ज्यांचं झाले त्यांच्यासाठी या ठिकाणी आजोबांच्या डोळ्यात पाणी येते, म्हणजे त्यांचं कार्य सुद्धा तसंच पाहिजे. पाच शेजारी धोंडो केशव कर्वे यांचा त्या ठिकाणी फोटो आहेत, त्याच्यामध्ये पहा त्यांचं एक प्रसन्न व्यक्तिमत्व आपल्याला समोर येईल. ते पुढे म्हणतात, स्वातंत्र्य संग्रामाच्या ऐन धुमाळीच्या काळात म्हणजे अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी महर्षी कर्वे यांचा जन्म झाला. त्यांच्याबद्दलची माहिती सांगतात. नंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रीय स्वातंत्र्य त्यांच्या डोळ्यादेखत कमावले गेले.
पण स्वातंत्र्य केवळ राष्ट्रीय मिळून भागत नाही, स्वातंत्र्य संपूर्णच हवे असते हे त्यांना आधीपासून जाणवत होते. या देशातली स्त्री गुलाम आहे, राष्ट्रीय स्वातंत्र्य कमावल्यावर सुद्धा ती गुलामच राहील हे त्यांना दिसत होते. देशाला स्वातंत्र्य मिळाले एकोणीसशे सत्तेचाळीस साली, पण नुसतं स्वातंत्र्य मिळून उपयोग नाही, ह्या स्त्रीला सुद्धा स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, कारण ती गुलाम आहे. चूल आणि मूल एवढंच क्षेत्र पूर्वीच्या काळात मानलं जायचं आणि त्यामुळे त्यांचा फार छळ व्हायचा वगैरे हे कर्व्यांना त्या ठिकाणी दिसत होतं आणि म्हणून त्यांचे वेगळे विचार होते. तिला स्वतंत्र व्हायचे असेल तर तिला भान व्हाय यावयास हवे की आपण गुलाम आहोत आणि हे भान शिक्षणाशिवाय येऊ शकत नाही. मात्र खुद्द भारतीय स्त्रीवर संस्कारच असे होते की ती आपल्या गुलामीला दागिना मानत असे. बघा हे कसं आहे बघा, का स्त्रिया आपल्या उलट गुलामीलाच दागिना मानायचे. कर्व्यांना तर हे नको होतं, त्यांना या स्त्रियांना शिक्षण देणं आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणी बदलतील असा त्यांचा विश्वास होता. आपल्या समाजात स्त्रीचे स्थान देवीचे आहे असे भासवले जात असले पण तिला शूद्राते शूद्र समजून तिचा प्रचंड छळच केला जाई. सबब तिने शिक्षित व्हायलाच पाहिजे हे कर्व्यांना ठामपणे वाटत होते. आपण स्त्रीला फक्त देवीचं स्थान देतो पण प्रत्यक्ष वागवत नाही तसं, हे कर्व्यांना ठामपणे माहीत होतं. तथापि हे कार्य अतोनात कठीण आहे हेही त्यांना दिसत होते. स्त्रीने स्वातंत्र्य कमवावे असे वाटणे म्हणजे खडकावर डोके आपटण्यासारखे होते. शांत सोशिकपणे सहिष्णु वृत्तीने राहिलो तर हे असे धारावं व्रत परिपूर्ण होऊ शकेल याची त्यांनी खूनगाठ बांधली. खूनगाठ बांधली म्हणजे निश्चय करणे. कर्व्यांनी निश्चय केला की इथं आपण बदल केला पाहिजे. सावकाश तरी हमखास हे कार्य करणे गरजेचे होते. नुसत्या अडीअडचणी येतील असे नव्हते. संपूर्ण समाजाविरुद्ध विद्रोह करावा लागणार होता. विद्रोह करणं, बंड करावं लागणार होतं. असे केले तर समाज आपल्याला गिळून टाकायला हे कळत होते. आणि पूर्वीच्या काळात या ठिकाणी स्त्रियांना ही खूप अपमानाची वागणूक दिली जाईल आणि त्यांच्या बाजूने उभं राहणं म्हणजे या त्या समाजासमोर पुढं जायचं म्हणजे फार अवघडच होतं. पण तरी पण कर्व्यांनी ठरवलं. पंडिता रमाबाई यांचे जीवनचरित्र आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे जीवनकार्य यातून महर्षी कर्वे यांना हुरूप मिळाला. ईश्वरचंद्रांनी पोथ्यांचा पिट्टा पाडून विधवा विवाह होऊ शकतो हे दाखवून दिले. विधवेचा विवाह होऊ शकतो हे ईश्वरचंद्र विद्यासागरांनी दाखवून दिले. स्वतः विधवेशी विवाह करून कर्व्यांनी त्याचा वस्तुपाठ घालून दिला. नुसतं बोलून उपयोग नाही, तर प्रत्यक्षात स्वतः कृतीचं आचरण करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून स्वतः विधवेशी त्यांनी विवाह केला. सुरुवात त्यांनी स्वतःपासून केली, दुसऱ्याला सांगितलं नाही. पहिल्यांदा आपण सुरुवात करून दाखवली त्यांनी, म्हणून त्यांना बोलायचे कोणास सोय उरली नाही. प्राध्यापक धोंडो केशव कर्वे कॉलेजात गणित शिकवतात. बघा, गणित शिकवायचे. विद्वत्तेचा ते महामेरू होते, प्रचंड ज्ञान, त्यामुळे त्यांच्याशी वाद घालायला कोणी धजलं नाही. केवळ सत्पुरुषांचा छळ करावा एवढे ऐतिहासिक कार्य तेव्हा आज्ञ समाजाने केले.
जी अडाणी माणसं आहे, अडाणी माणसं आहेत, त्यांनी फक्त उगाच चांगल्या माणसाला त्रास द्यायचं एवढंच काम केलं. या समाजाबद्दल महर्षी अण्णासाहेब कर्वे अर्थातच क्षमाशील होते. त्यांना छळवादी समाजवृत्तीचा आधीपासूनच अंदाज होता. समाजाने केलेल्या धक्काबुक्कीत अण्णासाहेबांचे कपडे फाटत. रोज त्यांना आपला शर्ट नाही तर कोट जिथे फाटला तिथे शिवून घ्यावा लागत असे. फाटके कपडे ते वापरत नसत. गावातील सुशिक्षित समाजला गेलेल्या लोकांनी ससे होलपट चालवली तरी कर्व्यांनी ना त्यांना शिव्याशाप दिले ना आपल्या कार्यातून कर्वे विचलित झाले. जसे संत ज्ञानेश्वरांचाही छळ झाला होता, पण त्यांच्या साहित्यात ते कुठेही उमटले नाही, तसे कर्व्यांचे आचरण ज्ञानेश्वरांच्या कवितेसारखेच राहिले. समाजामध्ये खूप त्यांना त्रास झाला. रस्त्याने जात असताना त्यांचे कपडे फाडले वगैरे जायचे, ते पुन्हा त्या ठिकाणी शिवून घ्यायचे. पण त्या ठिकाणी समाजाबद्दल कुठेही त्यांनी त्यांना त्या ठिकाणी शिव्याशाप दिला वगैरे नाही. ते अचल राहिले, आपल्या कार्यावर ठाम राहिले. जसं संत ज्ञानेश्वरांचा छळ झाला, पण त्यांनी आपले साहित्यात कुठे दाखवलं नाही. तसंच कर्व्यांचे आचरण होतं. महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रमाची मुहूर्तमेढ रोवली. कालांतराने बालिकाश्रमाचे हिंगणा येथे स्थलांतर करून हिंगणे स्त्री शिक्षण संस्था असे त्यांनी तिचे नामांतर केले. पैपैचा निधी व मुरुड निधी त्यांनी जमवला. त्यांच्यावर चाल करून येणाऱ्या समाजाला या गोष्टीची पूर्ण कल्पना होती की यातील पै पैचा हिशोब कर्व्यांजवळ असणार आहे. कर्व्यांनी जमा केलेल्या निधीची उधळपट्टी तर केवळ असंभव. कर्वे स्वतः मोटर वापरत नसत. मैलोनगणती लांब असलेल्या आश्रमात ते पायी जात. समाजाचे पैसे वापरणे दूरच, स्वतःचे पैसे सुद्धा ते समाजासाठी वापरतात वापरतात हे मात्र समाजाला माहीत होते. जेवढे खर्च घरात आवश्यक होते तेवढे आपल्या कमाईतून ते करत, उर्वरित सर्व पैसा ते समाजकार्यात वापरत. ते स्वतःच्याच विश्वात वावरतात अशी कुरबुर घरच्यांच्या मनात घर करून राहिली होती. वस्तुतः समाज सुस्वरूप करण्याची महर्षी कर्वे यांची जिद्द होती, पण त्या जिद्दीने कुटुंबाला कुठेही कुरूप केलं नाही. स्वतःच्या त्या ठिकाणी खर्चातून त्या ठिकाणी लागणारा पैसा कुटुंबासाठी तेवढा ठेवायचा, बाकीचे ते बाकीचे समाजाला समाजासाठी वापरायचे, असे हे कर्वे होते. नेमकेपणा हा गणिताचा गुणधर्म त्यांना ते तेथे उपयोगी पडला. ते बोलत नसत, विचार करत. विचार पक्का झाला की आचरणात आणत. त्यांच्या कार्यातूनच लोकांना अंदाज येई की त्यांच्या चित्तात काय चालले आहे. हे डावपेच नव्हते. उलटपक्षी बोलके सुधारक असण्यापेक्षा कर्ते सुधारक असणे हेच श्रेयस्कर असणे. बघा, पाठाचं नावच आपलं आहे कर्ते सुधारक, करून दाखवणारे. नुसतं बोलून उपयोग नाही, तर प्रत्यक्षात स्वतः आचरणात आणायचं आणि त्या पद्धतीने आचरणात आणल्यानंतर लोकांना आपोआप त्या ठिकाणी कळायचं. म्हणजे अशा रीतीने त्यांची वृत्ती होती. महर्षी कर्वे यांमध्ये स्थित प्रज्ञाचे लक्षण होते. जो स्वतःच्या सुखदुःखात अविचल राहतो, मात्र दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होतो, दुसऱ्याच्या सुखात सुखी होतो, तो खरा स्थितप्रज्ञ. बघा, कर्वे हे असे होते, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी व्हायचे, सुखात त्या ठिकाणी सहभागी व्हायचे.
आणि असा माणूस म्हणजे खऱ्या अर्थाने स्थितप्रज्ञ. महर्षी कर्वे यांचे लक्ष केवळ समाज सुधारणेत होते. त्यांना कोणावर ऋण ठेवायचे नव्हते, तसेच त्यांना कोणाच्या ऋणातही राहायचे नव्हते. कर्व्यांना कुठे जेवावे लागले तर ते पैसे काढून ताटा शेजारी ठेवून उठत. आपल्यावर पैसे कोणाला खर्च करू देत नसत. इतरांना सहसा न साधणारे कार्य करायचे होते महर्षी कर्वे यांना. का कुठे जेवायला वगैरे गेले, जेवायचा प्रसंग आला तरी ते ताटा शेजारी तिथे पैसे काढून ठेवायचे. म्हणजे आपल्यावरती खर्च कोणी केला नाही पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. आपल्यामुळे त्रास कोणाला नको. भारताचे अर्धांग जे स्त्रिया त्याच अनपढ राहिल्या, अनपढ म्हणजे अशिक्षित राहिल्या, तर देश अर्धांगवायू झालेल्या व्यक्तीसारखा होईल. एका बाजूला या देशाला आपण भारतमाता म्हणतो, सरस्वतीला आपण वाङ्मयाची जननी मानतो आणि दुसरीकडे स्त्री निरक्षर अज्ञान ठेवतो. हा चीड आणणारा विरोधाभास त्यांना घालवायचा होता. ते म्हणजे आपण भारतमाता म्हणतो आणि इथल्या स्त्रियांना त्या ठिकाणी आपण अशिक्षित ठेवायची, बरोबर नाही ना. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जपानच्या धर्तीवर इसवी सन एकोणीसशे सोळा साली भारतातले पहिले महिला विद्यापीठ पाच स्त्रियांना दाखल करून स्थापन केले. बा आगबोटीने प्रवास करण्याच्या त्या जुन्या जमान्यात महर्षी कर्वे यांनी जगप्रवास करून स्त्री शिक्षणाचे महात्म्य सर्वत्र बिंबवले. जगभर स्त्री शिक्षणाबद्दल सभा केल्या. स्त्री ही स्वाभिमानी असली पाहिजे, ती शिकली पाहिजे, उच्च विद्याविभूषित होऊन पुरुषांची स्पर्धा करू शकली पाहिजे, हे त्यांचे स्वप्नच होते. का स्त्री शिकली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. त्यांना त्यात त्यांना दोन कार्य करायचे होते. एका टोकावर स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य व दुसऱ्या टोकावर तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे हे अटीतटीचे कार्य. पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रियांवरील पारतंत्र्याचे जोखड उखडून टाकावे हे महाकठीण काम होते. गुरुत्वाकर्षणाविरुद्ध पृथ्वीबाहेर पडणाऱ्या रॉकेटसारखी क्षमता तिथे आवश्यक होती. पहा, हे फार त्या काळामध्ये पुरुषप्रधान संस्कृती, स्त्रीचं काहीच चालायचं नाही. आणि मग कर्वे यांनी ठरवले की या स्त्रियांना साक्षरता करायचं पण पुरुषाच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवायचं, हेही कार्य केलं पाहिजे. आणि हे खूप अवघड काम होतं, पण ते कर्व्यांनी केले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या शेरावली या गावी जन्मलेला हा मुलगा जन्मताच महर्षी किंवा भारतरत्न म्हणून गणला गेला नाही. बघा, कोणीही माणूस त्या ठिकाणी लगेच आपलं मोठी होत नाही, त्याला फार मोठे योगदान द्यावं लागतं. आणि भारतरत्न हा सर्वोच्च जो सन्मान आहे तो कोणालाही दिला जात नाही, त्यासाठी त्याचं कार्य तेवढं पाहिजे. मग आपल्या जगत्या आयुष्यात हाल अपेष्टांची तमा न बाळगता एखादा मनुष्य केवढे अलौकिक कार्य करू शकतो त्याची मिसाल आहे डॉक्टर धोंडो केशव कर्वे. लोकमानसाने त्यांना अभिमानाने महर्षी मानले. बघा, महर्षी हा शब्द त्यांना दिला उगाच नाही. राजमानसाने एकोणीसशे अठ्ठावन्न साली भारतरत्न या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने डोक्यावर घेतले आणि त्यांचे हे कार्य पाहून भारत सरकारने सुद्धा त्यांना भारतरत्न पुरस्कार त्या ठिकाणी दिला. पुढे लेखक म्हणतात बघा, एकदा विद्यापीठातल्या कर्व्यांच्या पुतळ्यामागे एक मुलगी रडत बसली होती.
केवढ्यानं रागवलो मी तिला. मी तिला म्हटले, कर्व्यांच्या पुतळ्यापाशी बसून रडायला तुला काहीच कसे वाटत नाही? तू मुळीच रडू नये, यासाठीच कर्व्यांनी हे विद्यापीठ निर्माण केलं आहे ना, केले ना. एक मुलगी त्या ठिकाणी रडत होती कर्व्यांच्या पुतळ्यापाशी. त्यावेळी मी रागावलो. ते म्हणतात आणि म्हणतात इथं रडणं बरोबर नाही, स्त्री शिक्षण होतच आहे. महर्षी अण्णासाहेब कर्वे यांच्या कर्तेपणाने एस एन डी टी महिला विद्यापीठ निर्माण झाले. Shrimati Nathibai Damodar Thackersey S N D T हे जे महिला विद्यापीठ पुण्यामध्ये आहे तिथे महिला शिकतात. पण जोवर पुरुष खऱ्या अर्थाने शिक्षित होत नाही तोवर स्त्रियांवरले अत्याचार थांबतील असे वाटत नाही. पुरुषांना पण वाटलं पाहिजे ना का आपण हे जे वागतोय हे चुकीचं वागतोय, स्त्रियांना बरोबरीचं स्थान आपण दिलं पाहिजे. हे ज्यावेळी विचार त्याच्या मनामध्ये येईल तेव्हा खऱ्या अर्थाने आपण काहीतरी वेगळे पण जपला असं म्हणता येईल. परंपरागत संस्कारामुळे कित्येक पुरुषांच्या ध्यानातच येत नाही की आपण आपल्या आईशी, बहिणीशी, बायकोशी, कन्येशी पुष्कळदा चुकीचे वागतो. स्त्री ही दुय्यम नागरिक किंवा वस्तू नाही. बघा, कधी कधी घरात आपण सुद्धा आई, बहिणीशी, बायकोशी, कन्येशी ती स्त्री आहे म्हणून वेगळ्या पद्धतीने चुकीचे वागतो, तिला महत्त्व देत नाही, असंही होतं. तिलाही तिची स्वप्ने, भावभावना, आकांक्षा, विचार असतात. हे आपण मा जाणलं पाहिजे. तिचे हे अस्तित्व मानायला शिकवणे म्हणजे पुरुष शिक्षण. आणि पुरुष शिक्षित झाला की त्याला स्त्री स्वातंत्र्याचा अर्थ उमजेल, कळेल, असे त्या ठिकाणी म्हणतात ते. पुरुषाच्या पुरुषाचेही शिक्षण झाले की भारतरत्न महर्षी धोंडो केशव उपाख्य अण्णासाहेब कर्वे या कर्त्या सुधारकाने सुरू केलेले महान कार्य पूर्णत्वास जाईल. मग डोळे टिचणार नाहीत, तिचे हसू फुलेल. पा कर्व्यांनी हे जे कार्य केले आणि ते कार्य जर त्या ठिकाणी पुरुषांचे शिक्षण झालं तर खऱ्या अर्थाने ते पूर्णत्वास जाईल आणि मग आपल्या डोळ्यातून पाणी येणार नाही, तिथं अश्रू त्या ठिकाणी दिसणारच नाही, त्या ठिकाणी हसू फुलेल असंही त्या ठिकाणी ते म्हणतात. अशा रीतीने या पाठामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेले कार्य आहे, विशेषतः स्त्रियांसाठी केलेले कार्य, याविषयीची माहिती या पाठामध्ये आपण पाहिलेले. अशा रीतीने हा पाठ या ठिकाणी संपला. माझा हा व्हिडिओ आपणास जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.